2 महिन्यातच छत्रपती शिवाजी महाराज रोडची दुर्दशा, ठेकेदार पोसण्यासाठी निधी आणला का? डॉक्टर महेश कुमार कांबळे. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रोड हा गेले 1.5 महिने नवीन झाला होता, पण एकाच पावसाळ्यामध्ये हा रोडची दयनीय अवस्था झाली असून रोडचे डांबर चोरीला गेला असून ठेकेदार मस्त मजेत आहे. तर काल पालकमंत्री यांनी 117 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणल्याची घोषणा केली. मात्र त्यामध्ये 6 कोटी 32 लाख रुपये इतका निधी राजीव गांधीनगर ते ढवळी रोड यासाठी वापरला असून 112 कोटी रुपये निधी मिरजेच्या बाहेर गेला आहे. मिरजकरांबाबत पालकमंत्री दुजाभाव करत असल्याचा आरोप डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केलाय.
यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज रोडची पाहणी करून रोडची दुर्दशा काय झाली आहे हे पाहिलं. 1.5 महिने झालेला हा रोड हातानं उकरला तरी खडी निघून निकृष्ट दर्जाचे रोड झाल्याचं दिसून येत आहे. ठेकेदारांना पोसण्यासाठी फक्त निधी आणला जातोय का, असा सवाल डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केला. तर दरवेळी एवढे कोटी आणले म्हणून ते बोलतात, पण त्या पैशाची त्यांनी ठेकेदारांचीच घरे भरली आहेत. सुरेश खाडे यांनी पोकळ निधीच्या घोषणा करणं सोडावं असं सांगत त्यांनी आज पालकमंत्री यांचा चांगला समाचार घेतला.
सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि विद्यमान कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी काल प्रेसमध्ये मोठमोठ्या रकमेच्या निधी आणल्याच्या घोषणा केल्या. 117 कोटी रुपये आपण मतदारसंघासाठी आणले असं जाहीर केलं, पण नुसतं मोठमोठ्या रकमा आणून ठेकेदारांची भर करण्याचा उद्योग सुरू आहे, ठेकेदारांची घरं भरण्याचा उद्योग सुरू आहे. आज या 117 कोटीच्या निधीमध्ये मिरजेबाबत दुजाभाव का केला जातोय? मिरजेच्या कामासाठी फक्त राजीव गांधीनगर ते ढवळे हा फक्त 6 कोटी 32 लाख रुपये हा 117 कोटीमध्ये तुम्ही धरलेला आहे. बाकीचे 111 कोटी रुपये तुम्ही बाहेर खर्च करताय. म्हणजे मिरजकर जनतेनं तुम्हाला मतदान केलेलं नाही का? मिरजेतल्या आजच्या परिस्थितीला जर बघितलं, पूर्ण सुरेश खाडे जबाबदार आहेत. याचं कारण असं, 2 महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज रोड हा करण्यात आला होता. आज या रस्त्याची अवस्था बघितली तर 2 महिन्यात रस्त्याचे खड्डे आणि खड्ड्यात रस्ता आणि रस्त्यात खड्डे अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळं सुरेश खाडेंनी पोकळ निधीच्या घोषणा करत बसण्यापेक्षा आपण दिलेले कॉन्ट्रॅक्टर किती चांगल्या दर्जाचं काम करतात का ह्याची केव्हा पाहणी केलेली आहे का? आज बेडगेमध्ये बघितला तर मॉडेल स्कूल एक शाळा त्यांनी बांधलेली आहे, तर बेडगेतल्या मॉडेल स्कूलच्या छतातून पाणी गळायला लागले विद्यार्थ्यांच्या रूममध्ये. मग सुरेश खाडेंनी विकास काय केला? या 15 वर्षामध्ये त्यांनी 2500 कोटी आणले, 3000 कोटी आणले म्हणून सांगतात, पण या 3000 कोटीमध्ये त्यांनी ठेकेदारांचीच घरं भरली. मिरजेचा विकास काय झाला? इथून 10 किलोमीटरवर सांगलीत गेल्यानंतर विकास दिसतो, पण मिरजेत विकास दिसत नाही. म्हणून या मिरजकर जनतेला मला सांगायचं आहे, या सुरेश खाडेंना जाब विचारण्याची वेळ आता आलेली आहे. या मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज रोडच्या रस्त्याबाबत दुर्लक्ष करून छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना कशासाठी हे पालकमंत्री करत आहेत हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं माननीय सुरेश खाडेंनी पोकळ मोठ्या निधीच्या घोषणा करण्याचं सोडावं,
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.